नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एम एस सी बीच्या पुनर्रचनेनंतर आज एकोणीसवा वर्धापन दिन शहरातील कुसुम सभागृहात नांदेड मंडळातील अधिकारी कर्मचारी यांच्या संपूर्ण कुटुंबातील सदस्यांसाठी कार्यक्रम ठेवण्यात आलाय. यात महावितरणाची गेल्या एकोणीस वर्षातील वाटचाल व महावितरण पुढील आव्हाने या विषयावर चिंतन केले गेले. नंतर अधिकारी कर्मचारी यांच्या पाल्याच्या विविध कलागुणांना वाव मिळावा म्हणून कार्यक्रम घेण्यात आला व सायंकाळी वऱ्हाड निघालं लंडनला या एकपात्री नाटकाचा प्रयोग सादर केला गेला. या कार्यक्रमासाठी नांदेड परिमंडळातील अधिकारी कर्मचारी आपल्या परिवारासह मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महावितरणचा एकोणीसावा वर्धापन दिन होता आणि <clears throat> सहा जून दोन हजार दोन हजार सहाला महावितरण कंपनी ची स्थापना झालेली आहे आणि त्या अनुषंगाने हा आज एकोणीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. आणि ह्या कार्यक्रमाम कार्यक्रमाचे उद्घाटक तथा मार्गदर्शक श्री अनिल डोये, मुख्य अभियंता <clears throat> Nanded परिमंडळचे ते उपस्थित होते. त्या अनुषंगाने प्रमुख अतिथी, अध्यक्ष आणि सर्व कर्मचारी वर्ग या कार्यक्रमास उपस्थित राहिलेले आहेत. आणि ह्या कार्यक्रमाचे रूप कार्यक्रम घेत असताना आपण सर्वप्रथम कर्मचाऱ्यांच्या पाल्यांचे कला प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यानंतर कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं आणि श्री मुख्य अभियंता अनिल डोये सर यांनी मार्गदर्शनपर दिलेलं आहे. महावितरण कंपनीची पुढील वाटचाल, मागील पाऊलवाटा आणि सद्यस्थिती ह्याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे. याच्यानंतर ह्या वर्धापन दिनाच्या साजऱ्याच्या अनुषंगाने कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक मनोरंजनाचा कार्यक्रम, विनोदी का नाटक ज्याची गिनीज बुक मध्ये रेकॉर्ड झालेला आहे, ते श्री संदीप पाठक सर यांचं वऱ्हाड निघाले लंडनला ह्या कार्यक्रमाचं सुद्धा प्रयोगाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार. आणि आज आमचा महावितरणचा वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन आमच्या मंडळ कार्यालयाच्या वतीने महावितरण नांदेडच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आमचा कर्मचारी सतत हा धावपळीत असतो आणि त्या निमित्तानं वर्धापन दिनाचं हे निमित्त आहे. त्या निमित्तानं कर्मचाऱ्यांचे पाल्य, यांच्या कलेचं, यांच्या गुणाचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे आणि कर्मचाऱ्यांनाही कुठेतरी संधी मिळाली पाहिजे. अनेक आमच्या कर्मचाऱ्यांनी आजच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवून डान्स, गायन असे विविध कार्यक्रम आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं राबवलेले आहेत. महावितरण कंपनी ही एशियामध्ये चांगलं काम करणारी कंपनी आहे म्हणून आमच्या कर्मचाऱ्यांची दखल शासनाने घेऊन, महावितरणने घेऊन कर्मचाऱ्यांना संधी उपलब्ध झाली पाहिजे. वर्धापन दिनाच्या निमित्तानं आदरणीय आमच्या परिमंडळाचे मुख्य अभियंता आदरणीय अनिल डोळे साहेब यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन यावेळी केलं. वीज कर्मचाऱ्यांनी आपण कंपनीसाठी राबलं पाहिजे, कंपनीला पुढे नेण्यासाठी काम केलं पाहिजे, असे मार्गदर्शन डोळे साहेबांनी केलेलं आहे. आणि कर्मचारी हा आमच्या महावितरण कंपनीचा पाया आहे, त्यांच्या भरोश्यावरच कंपनी आहे, म्हणून कर्मचाऱ्याला सुद्धा बळ या ठिकाणी मिळालेलं आहे, त्यांना संधी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. महावितरण कंपनी ग्राहकासाठी काम करते, विविध उपक्रम राबवते, म्हणून आजच्या दिनी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कर्मचारी सुद्धा एक दिवस कंपनीसाठी, आपल्या पाल्यासाठी, कर्मचाऱ्यासाठी, परिवारासाठी एक दिवस त्यांनी दिला पाहिजे. या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमामध्ये महावितरणचे सर्व अधिकारी, कर्मचारी, महिला, सर्व मंडळी आणि विशेष म्हणजे सर्व संघटनाचे पदाधिकारी, सभासद यांनी सहभाग घेतलेला आहे. चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी उपस्थित झालेली आहे आणि चांगल्या यशस्वीपणे हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.